ग्रामीण भागातील मुलांचे शैक्षणिक उन्नतीकरण, महिलांचे सक्षमीकरण आणि आर्थिक स्थैर्य या सर्व अंगांनी कार्यरत असणारे अपलिफ्ट चाइल्ड फंड इंडिया संस्थेला यंदा 41 वर्षे पूर्ण झाली आहेत. गेल्या 4 दशकांपासून संस्थेने ग्रामीण अर्थकारणाला बळ देत हजारो कुटुंबांमध्ये सकारात्मक बदल घडवले आहे. शिक्षण, आरोग्य, पोषण आणि महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षमीकरण करण्यासाठी राबवलेल्या विविध उपक्रमांतून ग्रामीण समाजात विकासाची नवी दिशा निर्माण झाली. या उपक्रमाचाच भाग म्हणून डिंगोरे येथे विद्यार्थ्यांना शालेय किट्स हे वाटप करण्यात आले आहे. मुलांना शिक्षणासाठी आवश्यक साहित्य उपलब्ध करून देत शिक्षणाविषयी उत्साह निर्माण करण्याच्या उद्देशाने हा कार्यक्रम घेण्यात आला. सध्या चाईल्ड फंड इंडिया देशभरातील लाखो मुलांपर्यंत व त्यांच्या कुटुंबापर्यंत पोहोचत असून सुरक्षा ते बालपण, पोषक आहार, जीवन कौशल्य हे मुख्य कार्यक्षेत्र आहे. महिलांसाठी स्वयंरोजगार प्रोत्साहन, बचत गट प्रशिक्षण, आर्थिक मदत आणि कुटुंब विकास कार्यक्रमही सातत्याने राबवत आहे. कार्यक्रमास जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अंकुश आमले, डिंगोरे गावचे उपसरपंच निलेश लोहटे, चाइल्ड फंडचे सगळे स्टाफ उपस्थित होते. स्थानिक ग्रामस्थांना या उपक्रमाचे कौतुक करत चाइल्ड फंड इंडियाने गेली 41 वर्षे ग्रामीण भागात केलेले कार्य प्रेरणादायी परंपरा आहे. निवेदक माधुरी मोरे, प्रतिनिधी निलेश कुमकर, संपादक भरत मोरे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ग्रामीण कट्टा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
ठिकाणी गेली 40 वर्षापासून समाजातील लहान मुलं असतील, त्याचप्रमाणे तरुण असतील आणि महिला भगिनी असतील, यांच्यासाठी खूप असं चांगलं काम त्या संस्थेच्या माध्यमातून सातत्यानं सुरू असतं. समाजामध्ये जे वंचित आहेत, गरीब आहेत आणि ज्यांच्यासाठी खरोखर काम करणं गरजेचं आहे, त्यांच्यासाठी ही संस्था सातत्यानं नेहमी वेगवेगळे उपक्रम राबवत असते. आणि मला वाटतं चाइल्ड फंड इंडियाचं काम माझ्या पिंपळगाव जोगा डिंगोरे जिल्हा परिषद गटामध्ये हे खूप चांगल्या पद्धतीनं राहिलेलं आहे आणि त्यांच्या ह्या कामाचा आम्हा सर्व ग्रामस्थांना असेल किंवा गटामधील सर्व जनतेला या कामाचा निश्चितच मनापासून आनंद आहे, अभिमान आहे. गेली अनेक वर्षापासून या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी लहान मुलांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. त्याचप्रमाणे स्पर्धा परीक्षा असतील, महिलांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून त्या महिलांना मदत करण्याच्या हेतून अनेक उपाययोजना या संस्थेच्या माध्यमातून सातत्यानं केल्या जातात आणि हे काम निश्चितच शासनालासुद्धा मार्गदर्शक असणारं काम ही संस्था या ठिकाणी करत असते. शासनाला मुलांच्या बाबतीत अभ्यासक्रमामध्ये कशा पद्धतीनं पुढं गेलं पाहिजे याचं मार्गदर्शन या संस्थेच्या माध्यमातून शासनालासुद्धा होत असतं आणि मला वाटतं या संस्थेचं काम अशाच पद्धतीनं होत राहावं. ह्या कामासाठी या ठिकाणी उपस्थित माझ्याबरोबर डिंगोरे गावचे उपसरपंच निलेशभाऊ लोटे असतील, त्याचप्रमाणे उदापूर गावचे सरपंच सचिन आप्पा आंबेकर असतील, दत्तभाऊ शिंदे असतील, त्याचप्रमाणे परागभाऊ जगताप, अभिजित मदने साहेब, त्याचप्रमाणे माळवे सर असतील, पत्रकार मिथुनजी मोजाड असतील, या सर्वांनी ह्या कार्यक्रमाला भेट देऊन या ठिकाणी कुमकर साहेबसुद्धा आहे. मला वाटतं डिंगोरे गावामध्ये स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी या संस्थेच्या माध्यमातून मागील वर्षी आपण पुस्तकांचं वाटप केलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून ह्या पुढील काळामध्ये स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी या संस्थेच्या माध्यमातून मदत व्हावी अशी माफक अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. या कार्यक्रमासाठी मनापासूनच्या शुभेच्छा आणि सदिच्छा देतो. आपल्या हातून अशाच पद्धतीचं काम यापुढील काळातसुद्धा होत राहावं अशा पद्धतीची भावना या ठिकाणी व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.
सर्वांचं, सर्व डोनर्स असतील, मुलं असतील, यांचं मी चाईल्ड फंड इंडियातर्फे स्वागत करतो. आपणास माहीत आहे की चाईल्ड फंड इंडिया या भागामध्ये गेल्या जवळ 20 वर्षापासून आपले काम चालू आहे. जे काम आहे प्रामुख्याने लहान मुलं वयाच्या 1 वर्षापासून ते वयाच्या 24 वर्षापर्यंत या भागामध्ये आपलं काम चालू आहे. त्याच्यामध्ये जे लहान मुलं आहेत ते प्रामुख्याने त्यांच्यासमेत आपलं काम चालू आहे. त्याचबरोबर युवकांसमेत आपलं काम चालू आहे, महिलांसमेत काम चालू आहे. गेल्या 20 वर्षामध्ये आपण जे काम चालू केलं त्याच्यामध्ये आपण पाळणाघरा थ्रू आपण या भागामध्ये काम चालू केलेलं आहे. पाळणाघर थ्रू मुलांना काही विविध अशा शैक्षणिक वस्तू असू द्या, त्यांना खाऊसाठी काही सपोर्ट असू द्या किंवा त्यांचं न्यूट्रिशन आहार योग्य व्हावं यासाठी त्यांचा काही प्रयत्न असू द्या. त्याचबरोबर जे शालेय समेत आपले बरेचसे प्रोग्राम आहेत, शाळा सुविधा असू द्या, शाळासाठी वेगवेगळ्या सोयी असू द्या, या समेत आपलं काम चालू आहे. त्याचबरोबर युवकांचा विचार केला तर युवकांसमेत आपण युवकांचं MPSC UPSC त्यांना मार्गदर्शन असू द्या, युवकांना वेगवेगळ्या सुविधा असू द्या, त्याचबरोबर युवकांसाठी वेगवेगळ्या योजना हे पण आपण इम्प्लिमेंट करत असतो. तर बऱ्यापैकी आपल्याकडे 1500 मुलं ह्या भागामध्ये आहेत. 1500 मुलांना आपण दरवर्षी सपोर्ट करत असतो. गतवर्षी आपण ह्या मुलांना काही शैक्षणिक मटेरियलसुद्धा सपोर्ट केलेलं आहे. काही मुलांना, जे मुलं लांब येतात त्यांना सायकलचा सपोर्ट करत असतो. त्याचबरोबर ह्या भागामध्ये 5000 महिलांना प्रत्येकी 12,000 स्वरूपात आपण जवळ त्यांना त्यांना सपोर्ट करून त्यांच्याकडे व्यवसाय उभारणी केलेली आहे. तर एकंदर मुलाच्या सर्वांगीण विकासासाठी चाईल्ड फंड इंडिया ह्या भागामध्ये काम करत असते. त्याचबरोबर संस्थेचा प्रामुख्याने उद्देश आहे की फॅमिली चांगली झाली पाहिजे, मुलं सुदृढ झाले पाहिजे, मुलांना योग्य आहार, योग्य शैक्षणिक त्यांचं करिअर घडलं पाहिजे आणि स्वतःच्या पायावर उभा राहिले पाहिजे, ही चाईल्ड फंडचा याच्या मागचा उद्देश आहे. तर गेल्या 20 वर्षापासून ह्या भागामध्ये आपली जी मुलं आहेत, जास्त मुलं जवळजवळ आदिवासी भागामध्ये जास्त मुलं आहेत आणि बाकीच्या ह्याच्यामध्ये 20% मुलं आहेत आणि आदिवासी भागामध्ये 80% मुलं आहेत. तर चाईल्ड फंड इंडिया प्रामाणिकपणे या भागामध्ये काम करत असताना बरेचसे आपल्याला सपोर्ट भेटलेला आहे. आता गेल्या जवळजवळ गेल्या 3 महिन्यापासून आपण हा कॅम्पेन चालवत आहे. तर आपल्या भागातील बऱ्याचशा दानशूर व्यक्तींनी आपल्याला सपोर्ट केला. त्याचंच हे साफल्य आहे की त्याच्या माध्यमातून आपण काही एज्युकेशन मटेरियल वाटप करत आहे. अजून 1-1.5 महिन्यात आपला कॅम्पेन चालणार आहे आणि आणखी मुलांना आपण ह्याच्यामध्ये सहभागी करून त्यांना एक चांगलं सुदृढ आयुष्य भेटावं किंवा चांगलं शैक्षणिक गुणवत्ता वाढावी यासाठी आपण ह्या मागे प्रयत्न करत आहोत. ही संस्थेची याच्या मागची भूमिका आहे. त्याचबरोबर ह्या भागामध्ये काम करत असताना मला जवळजवळ आपण 65 गावात आपलं हे काम आहे. 65 गावामध्ये जवळजवळ 29 गावामध्ये आपला हा प्रकल्प, चाइल्ड फंडचा प्रकल्प जास्त प्रमाणात चालू आहे. तर यामध्ये मुलांना विविध विविध अशा गोष्टी आम्ही देण्याचा प्रयत्न असतो. आपल्याकडे CLC centre पण आपण चालवत असतो. त्याच्यामध्ये मुलांना शैक्षणिक त्यांच्या गरजा ओळखून त्यांना विविध शैक्षणिक उपक्रम आम्ही त्यांच्यासाठी राबवत असतो. त्यातून मुलांची बरीचशी प्रगती झालेली आहे. मुलं बोलू लागले चांगल्या प्रकारे, चांगलं त्यांचं करिअर मार्ग, करिअर शोधू लागले. अशा प्रकारे चाइल्ड फंड इंडियाचं काम त्या भागामध्ये चालू आहे. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचे आभार आहे. Thank you.